मौजे शिरसगाव, तालुका वैजापूर, जिल्हा औरंगाबाद येथील दलित वस्तीचे पिण्याच्या पाण्याचा आडा शेजारील कचराकुंडी बेकायदेशीर ग्रामसेवक व तहस तहसील आपले ग्रामसेवक व सरपंच यांनी बांधकाम चालू केल्याबद्दल आमरण उपोषण चालू आहे उपविभागीय कार्यालय वैजापूर येथे. या संदर्भात आम्ही सदर उपोषणकर्त्याशी जाणून घेतलं का नेमका मुद्दा काय आहे, तुमची अडचण काय आहे. तर पुढील विषय उपोषणकर्त्या संघ आपण चर्चा करू. सर, आपलं नाव काय?
प्रशांत बाबासाहेब साळवे.
हां, काय विषय आहे तुमचा?
सर, ते आम्ही ते पि- पिण्याचा पाण्याचा आड आहे आमचा आणि तिथं त्यांनी ते कचरा टाकला तर भविष्यात तिथं ते आम्हाला समजा पाण्याची गरज जर पडली तर ते पाणी पिण्यासाठी वापरतो ती आम्ही सम- समाज सगळा आमचा दलित वस्तीचा आड येतो आणि नळाला पाणी कधी येतं कधी येत नाही.
हं, हं, हं.
गावामध्ये, खेडेगावामध्ये काही पाणीचं एवढं अं, राहत नाही नळाला पाणी आणि त्याच्यामुळे त्यांनी ती कचरा कुंडी एकदम त्याच्या शेजारी बांधली. आमची अशी इच्छा आहे की ती कचरा कुंडी तिथून त्यांनी हटवण्यात यावी.
तर हे असे जे धोरण असतात का कचरा कुंडीसाठी जे बांधकाम करणं आणि श- खास करून श दलित वस्तीमध्येच का, हे एक कोडा आहे. यांना पूर्ण गाव सोडून त्याच वस्तीजवळ कचराकुंडी करणे हे आरो- आरोग्यास धोका निर्माण होणारच आहे. त्यासाठी सदर उपोषणकर्ते इथे बसलेल्या लोकशाही मार्गाने आंदोलन करत आहे. तरी तात्काळ यांच्या मागणीला पूर्ण मान्य करावा आणि तिथे कचराकुंडी हटावा. जय हिंद.